बुद्धिबळपटू डी कुके गुकेशनं नवा इतिहास रचलाय. भारताचा gukesh जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेचा विजेता ठरलाय. सिंगापूरमध्ये झालेल्या जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत दोमाराजू गुकेशनं चायनीज grandmaster डिंग लिरेनला चेकमेट दिलाय. त्याला हरवत दोमाराजू gukesh विश्वनाथन आनंद नंतर भारताचा दुसरा विश्वविजेता ठरलाय. विशेष म्हणजे gukesh हा फक्त सतरा वर्षांचा आहे. त्याची बुद्धिबळ खेळातली कामगिरी ही भारतीयांसाठी अभिमानास्पद ठरली आहे. सगळ्यात लहान वयाच्या विश्वविजेता होण्याचा विक्रम आता गुकेशनं आपल्या नावावर नोंदवलाय. दरम्यान विश्वविजेता ठरल्यानंतर डी गुकेश याच्यावर सर्वच क्षेत्रातून मान्यवरांनी शुभेच्छांचा वर्षाव केलाय. पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर राज ठाकरेंनी देखील अभिनंदन केलंय. भारतीय बुद्धिबळपटू डी गुकेश यानं आज शब्दशः इतिहास घडवलाय. वयाच्या अठराव्या वर्षी जगज्जेता डिंग लिरेनला हरवत gukesh विश्वविजेता ठरलाय. डी गुकेश याचं, त्याच्या कुटुंबियाचं आणि त्याचे प्रशिक्षक यांचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मनपूर्ण अभिनंदन. कला, विज्ञान आणि खेळ यांचा अद्वितीय संगम असलेला बुद्धिबळाचा हा खेळ भारतात, महाराष्ट्रात वृद्धिंगत होऊ दे आणि जगज्जेत्याची एक मोठी परंपरा हिंदुस्थानात निर्माण होऊ दे ही इच्छा, अशी फेसबुक पोस्ट मनसेकडून म्हणजेच राज ठाकरे यांनी केलेली आहे. तर नरेंद्र मोदी यांनी देखील काय म्हटलेलं आहे ते देखील पाहूयात. ऐतिहासिक आणि अनुकरणीय gukesh डीचे या त्याच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल अभिनंदन. त्यांच्या अतुलनीय प्रतिभा, कठोर परिश्रम आणि अविचल जिद्द यांचं हे फळ आहे. त्याच्या विजयानं केवळ बुद्धिबळाच्या इतिहासातच त्याचं नाव कोरलं नाहीये, तर लाखो तरुण मनांना मोठी स्वप्न पाहण्यासाठी आणि उत्कृष्टतेचा पाठपुरावा करण्यास प्रेरित केलंय. त्याच्या पुढील वाटचालीसाठी माझ्या शुभेच्छा, अशी पोस्ट नरेंद्र मोदी यांनी केली आहे. तर सचिन तेंडुलकर याने देखील कशा कशा प्रकारे अभिनंदन केलंय पाहूयात. तुम्ही अंतहीन शक्यतांचं जग उघडलं आहे, अभिनंदन. डी गुकेश अवघ्या अठराव्या वर्षी अठरावा वर्ल्ड चॅम्पियन बनला. विशीच्या पावलावर पाऊल ठेवत तुम्ही आता भारतीय बुद्धिबळातील प्रतिभावंतांच्या पुढील लहरींचं मार्गदर्शन करत आहात, अशी पोस्ट करण्यात आलेली आहे. सचिन तेंडुलकर यांना अशी पोस्ट करत त्यांचं कौतुक केलेलं आहे.
Zee चोवीस तास.